शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज बुधवार 19 नोव्हेंबर 2025. पहा शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे. हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला झपाट्याने वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बाजार समिती सांगली आवक आलेली आहे राजापुरी हळदीला 288 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 9,000, सर्वसाधारण दर 12,550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,850 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडला हळदीला आवक आलेली आहे 351 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 10,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1450 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 12,500 रुपये, सर्वसाधारण दर 13,745 रुपये, तर जास्तीत जास्त भाव मिळाला 14,990 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. सर्वात जास्त मुंबईला हळदीला मार्केट भाव मिळालेला आहे. आवक आलेली आहे 39 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 18,500 रुपये, सर्वसाधारण दर 20,750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. वसमतला लोकल हळदीला आवक आलेली आहे 936 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 10,300 रुपये, सर्वसाधारण दर 13,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आहे 17,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 446 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,695 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,740 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.